संविधानाचे शिल्पकार हे बी एन राव आहेत. त्या माय सोबत शारीरिक संबंध करून बापाला साक्षी ठेवणाऱ्या त्या येडझव्या अरुण मिश्राला मला काही पॉईंट मला सांगायचे, तर खरंच तुझ्या बी एन रावनी या देशाचं संविधान लिहिलं असतं तर माझा पहिला प्रश्न आहे. जय भीम, जय संविधान. मी Dadasaheb Shelke, राष्ट्रीय अध्यक्ष, भीम टायगर सेना. मी एका अत्यंत एका विषयावर या ठिकाणी मी माझं मत मांडणार आहे. तो विषय असा आहे, मध्य प्रदेशातील ग्वाल्हेर या ठिकाणचा प्रॅक्टिस करणारा ॲडव्होकेट अरुण मिश्रा नावाचा वकील, ज्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळा उभारण्यास सुद्धा त्यांनी विरोध केला होता आणि तोच या देशामध्ये एक मोहीम राबवितो. मोहीम अशी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान दिलं नाही, खरे संविधानाचे शिल्पकार हे बी एन राव आहेत. त्या माय सोबत शारीरिक संबंध करून बापाला साक्षी ठेवणाऱ्या त्या येडझव्या अरुण मिश्राला मला काही पॉईंट मला सांगायचे, तर खरंच तुझ्या बी एन रावनी या देशाचं संविधान लिहिलं असतं तर माझा पहिला प्रश्न आहे, प्रत्यक्षात संविधान लिहिण्यासाठी सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला जी मसुदा समिती तयार केली होती त्याचे अध्यक्षपद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना का दिलं होतं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर संविधान लिहिण्याची मसुदा समितीच्या मार्फत जी जबाबदारी टाकली होती, बाबासाहेबांना सहकार्य करण्यासाठी इतर सहा सदस्य नेमले. त्यातला पहिला होता Alladi Krishnaswami Iyer, B L Mitter, D P Khaitan, K M Munshi, N Gopalaswami Ayyangar आणि सय्यद अहमद सादुला. या सहा सदस्यासुद्धा बी एन रावचा का बी एन रावांना का समाविष्ट केले नाही? माझा दुसरा एक प्रश्न आहे, जेव्हा संपूर्ण संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून पूर्ण केलं दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवस, आणि ते संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला देशाला अर्पण करायच्या एक दिवस अगोदर म्हणजे पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला जे आभाराचं भाषण झालं, शेवटचं भाषण झालं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, मग शेवटचं आभाराचं भाषण बी एन राव यांचं का झालं नाही? माझा तिसरा मुद्दा आहे की जे संविधान सभेचे दोनशे एकोणनव्वद सदस्य होते, संविधान लिहित असताना संविधान संदर्भात ज्या काही प्रश्न, प्रॉब्लेम, समस्या इत्यादी इत्यादी जे काय होते, ज्या काही दुरुस्त्या असतील त्या सगळ्या दुरुस्त्या सात हजार सहाशे पस्तीस संविधानात दुरुस्त्या आल्या होत्या, त्यावर समाधानकारक उत्तर दोनशे एकोणनव्वद सदस्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच का दिलं आणि दोन हजार चारशे त्र्याहत्तर दुरुस्त्या स्वीकारल्या हे बाबासाहेब आंबेडकरांनीच का जाहीर केलं? संविधान सभेची जी अकरा सत्रे झाली त्या अकरा सत्रामध्ये प्रत्येक सदस्याचं संविधाना संदर्भात जे काय आक्षेप असतील, शंका कुशंका जे काय असतील इत्यादी इत्यादी, त्याचं समाधान करणारे उत्तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आंबेडकरांना का दिलं? म्हणून त्या नालायक असलेल्या हिंदू राष्ट्र समर्थक असलेल्या, मनुस्मृती समर्थक असलेल्या, डोक्यावर पडलेल्या, बाबासाहेबांचं नाव म्हणलं की ज्याच्या पार्श्वभागाला मिरच्या लागतात अशा अरुण मिश्राला मला संदर्भासहित सांगायचं की पाच नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला संविधान सभेमध्ये जी भाषणं झाली त्यात एक भाषण होतं संविधान सभेचे सदस्य आणि नंतर जे मसुदा समितीचे सदस्य झाले, कारण एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये मसुदा समितीचे सदस्य डी पी खैतान यांचं निधन झाल्यानंतर त्या जागी टी टी कृष्णमाचारी यांना घेतलं होतं. ते संविधान सभेचे सदस्य, मसुदा समितीचे सदस्य डी पी खैतान आपल्या भाषणात म्हणतात की या देशाचं संविधान लिहिण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली सात सदस्य एक समिती नेमली होती, जिचं नाव होतं मसुदा समिती. मग बाबासाहेब एक जर सोडले ते राहिलेले मसुदा समितीचे तर जे सहा सदस्य होते त्यांनी बाबासाहेबांना सहकार्य केलं, संविधान लिहिण्यासाठी मदत केली. तर काय केलं? मी नाही, हिंदू असलेले टी टी कृष्णमाचारी म्हणतात एक सदस्य निधन झालं, एकाने राजीनामा दिला, एक सतत बिमार राहायचा, एक उद्योगात मग्न राहायचा, एक राजकारणात मग्न राहायचा, एक परदेशात गेला होता. साईच्या साई सदस्यांनी या देशाचं संविधान लिहिण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मदत करण्याऐवजी सर्वांनी पाठ फिरवली. सगळी जबाबदारी फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर आली. आणि म्हणून पाच नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला मी नाही, संविधान सभेचे हिंदू सदस्य टी टी कृष्णमाचारी म्हणतात या देशाचं संविधान जर कोणी लिहिलं असेल ते फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. यासाठी संदर्भ असा आहे, पुस्तकाचं नाव आहे घटना परिषद वादविवाद, खंड क्रमांक सात, पान नंबर दोनशे एकतीस वर हे सगळं सविस्तर लिहिलेलं आहे. आणि म्हणून या देशाचे फक्त आणि फक्त संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच आहेत. या नालायक आय घाल्या अरुण मिश्रांना मला सांगायचं. जय भीम, जय संविधान.